नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हवामान, शेती, पीक व्यवस्थापन या संबंधित नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे महाराष्ट्रातील आणि देशातील सध्याची हवामान परिस्थिती आणि पुढील दहा दिवसांचा पावसाचा सविस्तर एक अंदाज आपण पाहूया. चल चला. सध्या शेतकऱ्यासाठी हा काळ अत्यंत निर्णायक आहे, कारण खरीप हंगामाची शेवटची टप्पा सुरू आहे आणि रब्बी पिकांची तयारी सुरू होत आहे. अशा वेळी योग्य हवामान माहिती मिळवणं म्हणजे अर्ध काम झालं असं समजा. तर चला, आज आपण पाहणार आहोत की दक्षिण भागात कोणती प्रणाली तयार झाली आहे, महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे आणि शेतकऱ्यांनी या काळात कोणते निर्णय घ्यावेत याचा सविस्तर आढावा घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण बोलणार आहोत एक खास शेतकरी सल्ला विभाग, ज्यामध्ये पुढील आठवड्यात कोणती शेती कामं योग्य ठरतील आणि कोणत्या भागात पिकासाठी सावधगिरी घ्यावी हे आपण बघूया. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या हवामान विश्लेषणाची. चला जाणून घेऊया भाग क्रमांक दोन कडे आणि दक्षिण भारत आणि देशातील हवामान परिस्थितीविषयी. तर मित्रांनो, आपण बघतो आहोत की दक्षिण भारतामध्ये सध्या पावसाचं वातावरण अनुकूलन तयार झालेले आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकावर आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. यामुळे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, रायलसीमा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. या परिस्थितीला आपण ईशान्य मान्सूनचा पार प्रारंभिक टप्पा असं म्हणू शकतो. दक्षिणेकडून येणाऱ्या दमट वाऱ्यामुळे आणि समुद्रातील तापमान वाढीमुळे ढगांची निर्मिती वाढली आहे. सध्या अरबी समुद्राच्या दक्षिण टोकावर एक well marked low pressure area सक्रिय आहे. उत्तर भारताच्या दिशेने एक वेस्टर्न डिस्टर्बन्स व्हीडी सरकताना दिसतो आहे. या दोन प्रणालीचा एकत्रित परिणाम म्हणजे मध्य भारत आणि महाराष्ट्राकडे ढगांचा प्रवास सुरू झालेला आहे. गोव्याच्या किनाऱ्यापासून सिंधुदुर्गपर्यंतचा पट्टा आता ढगाळ झाला आहे आणि काही ठिकाणी हलक्या सरी सुरू झाल्या आहेत. हे वातावरण हळूहळू उत्तरेकडे सरकत महाराष्ट्राच्या मध्य व मराठवाड्यात भागात पोहोचणार आहे. भारताच्या हवामान खात्याने एम I D October ते डिसेंबर या काळात महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि दक्षिण भारत या सर्व राज्यामध्ये सामान्य ते जास्त पावसाचा अंदाज दिलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पश्चिम भाग म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ हे मुख्य केंद्रबिंदू असणार आहे. तर मित्रांनो, या पार्श्वभूमीवर आता आपण बघूया महाराष्ट्रातील जिल्ह्यावर हवामान अंदाज. एकवीस ऑक्टोबर पासून एकतीस ऑक्टोबर पर्यंत हा भाग आहे सर्वात उपयुक्त आणि सविस्तर माहितीचा. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे एकवीस ऑक्टोबर पासून महाराष्ट्रात हवामान बदल सुरू होणार आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरींची सुरुवात होताना दिसते. दक्षिण कोकण, गोवा किमीपासून ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये हलका पाऊस अपेक्षित आहे. मराठवाड्यात लातूर, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा भागातही संध्याकाळपर्यंत सरी होण्याची शक्यता आहे. चोवीस ते सव्वीस ऑक्टोबर या हा काळ सर्वात सक्रिय असेल. दोन्ही समुद्रामध्ये म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर वादळी प्रणाली तयार होऊन मध्य भारतात ढगांची घनता वाढेल. महाराष्ट्रात जोरदार पावसाची लाट अपेक्षित आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. विदर्भात नागपूर, गड चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती येथे विजांचा कडकडासह सरी अपेक्षित आहेत. तर आता सत्तावीस ते एकोणतीस ऑक्टोबर या कालावधी पावसाचा प्रभाव उत्तर दक्षिणेकडे सरकणार आहे. नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हलका पाऊस पडेल. को कोकणातील पावसाचा जोर थोडा कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. तीस ते एकतीस ऑक्टोबर हवामान स्थिरतेकडे झुकणार असलं तरी काही भागात हलक्या सरी सुरू होतील. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात एक दोन ठिकाणी पुन्हा पावसाची हजेरी राहील. त्या काळात रात्रीचं तापमान थोडं खाली येऊ शकतं, पण अजून थंडीचा ठसा उमटलेला दिसत नाही. म्हणूनच एकूणच ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण कायम राहील आणि पिकांना ओलावा मिळेल. आता पाहूया नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातील अंदाज. हवामान मॉडेलनुसार विशेषतः E C M W F आणि जी एफ एस मॉडेलनुसार नोव्हेंबरचा एक ते चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात अजून थोडा पाऊस राहण्याची शक्यता आहे. एक आणि दोन नोव्हेंबरला मराठवाडा आणि विदर्भात हलका पाऊस राहील. तीन नोव्हेंबरला नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागात मेघगर्जनेसह सरींचा अंदाज आहे. तर चार नोव्हेंबरला सोलापूर, बीड, लातूर, अहिल्यानगर या भागात पुन्हा एक लहान प्रणाली सक्रिय होईल. या पावसामुळे रब्बी पिकासाठी आवश्यक ओलावा टिकून राहील, पण काही भागात अति ओलाव्यामुळे तण नियंत्रण आणि निचरा यावर लक्ष ठेवणं गरजेचं राहील. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग, शेतकरी सल्ला. ज्या भागात पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज आहे तेथे कापणीची कामं तात्पुरती थांबव थांबवावीत. ओल्या पिकांना साठवताना हवेशीर जागा निवडावी. रब्बी पिकाची पेरणी करणार असाल तर पावसाच्या खडानंतरच करा. जमिनीतील आर्द्रता पुरेशी आहे का हे पाहूनच बीज रोपणे करा. हरभरा, गहू, ज्वारी यांसारख्या रब्बी पिकासाठी पावसानंतरच्या हलक्या नांगरणीसह माती मोकळी करा. पिकावर बुरशीजन्य रोगांची शक्यता वाढते, म्हणून त्वरित योग्य फंगीसाईड फवारणी करा. जनावरांच्या चाऱ्याची सोय करून ठेवा. मुसळधार पावसात ओला चारा कुजण्याची शक्यता असते. हवामानातील अचानक बदलामुळे कीट रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो, त्यासाठी नियमित निरीक्षण करा. शेवटी सरकारी हवामान इशारे आणि कृषी विभागाचे सल्ले नियमित ऐका.
मित्रांनो, हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज महाराष्ट्र आणि देशभरातील पुढील काही दिवसांच्या परिस्थितीचा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल Sandeep Krushi Seva kendra subscribe केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून हवामान, शेती मार्गदर्शन, खत व्यवस्थापन, पीक संरक्षण आणि बाजारभाव या संबंधी सर्व व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. शेतकऱ्यासाठी माहिती म्हणजे शक्ती. ही माहिती योग्य वेळी मिळाली तर नुकसान टळलं आणि फायदा वाढतो. आपण सगळ्यांनी मिळून शेतकरी बांधवांच्या प्रगतीसाठी काम करायचंय. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ नवीन हवामान माहिती आणि शेती मार्गदर्शनासह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या शेतीची काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.